हाय, हॅलो, नमस्कार. मी तुम्हा सर्वांची लाडकी दीपाली. तर आज तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूबच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हाला हे सगळं पसारा बघून कन्फ्युजन झालं असेल तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते, कारण हा आपला गेमिंगचा व्हिडिओ आहे. कारण तुम्हाला व्लॉग बघून कंटाळा आला, मला हे लक्षात आलं. त्यामुळे म्हटलं की नवीन काहीतरी भन्नाट असं करूया आणि आमच्या डोक्यात आलं की आपण गेम्स घेऊया आणि गेम्स खेळताना जी झालेली धमाल मस्ती वगैरे मी ती तुमच्यासमोर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला काय धमाल मस्ती वाटली, काय काय वाटले ते कमेंट करा. आणि आता मी तुम्हाला तयारी दाखवते.
तेवढं कर की मी केलं ते.
ह्या चिट्ट्यांवर आम्ही टास्क लिहिणार आहे आणि हे टास्क ज्यांच्या कोणाच्या वाट्याला येतील
वाटच आहे पूर्ण.
त्यांनी ते टास्क करायचे. बघूया टास्क. चला. तर आम्ही इथं आता सध्या चिट्ट्या फाडायला लागलोय. अजून दोघी यायच्यात, त्यामुळे आम्ही आमचं काम सुरू केलंय. चिट्ट्या फाडायला लागलोय. तुम्हाला गेममध्ये मजा खूप येणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे असं आता आम्ही गेम खेळायला आलोय आणि आमचा पेन विसरला, त्यामुळे आता मागून संजना यायला लागले. संजनाला सांगायला लागले ही बाई फोन उचलली तर वेळेवर ठीक. मग
इतकी उशीर वाट बघालोय. हे आलेले आहे आमचे तिसरे मेंबर. हाय.
अजून पुढे काय बोलू बघ ना. आणि ही आहे आमची चौथी मेंबर जी हरवून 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 आलेले आहे. आणि आता आम्ही चौघी झालेलो आहोत. हिला तर आल्या आल्या तहान लागले ना, काय करता.
ते पाणी प्यायचं.
कुठे आहे कप? तर आता आम्ही तिघी चौघी एकत्र जमलेलो आहोत आणि आता व्हिडिओ करणार आहे. मी तर खूप एक्सायटेड आहे, कुणाला कुठला टास्क येणार. त्यामुळे हा तुम्ही पण बघा.
सांगू शकत नाही आता.
टाका चिट्टा, फिरवा की.
कोण कोण सगळे फिरवणार.
हा थांबा, घ्या. कुठलं कोण घेणार आणि
कोणाला कोणता पाहिजे? पहिला कोण?
आता एक मिनिट हा सांगूया. आता आम्ही कप सिलेक्ट केलेले आहेत, त्यामुळे आता कुणाला कुठला टास्क येणार आहे बघूया.
टेन्शन आहे ते.
एक कुठला तर सिलेक्ट कर.
करू.
हा.
वा.
पाणी द्या पाणी.
वाक्य द्या ग तिला. हा, मी देऊ का? हा वर्षा, वाक्य आहे तुझं, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हा ए गप की गप.
समजलं समजलं.
मला टास्क आलेला आहे. हा एक मिनिट. हा
कट होते का?
लागला का?
प्रोफेशनल लागते त्याला. काय नाही काय प्रोफेशनल.
हा हा धर द्या.
भिजलं माझी ड्रेस.
हा कौतुक करायचं. लिंबूची टेस्ट कशी आहे कौतुक करायचं.
अगं बिया काढणं तर बिया पण
असं पिळू ना. हा हा
हा किंवा असं टेस्ट कर.
टेस्ट ना पिळायचं.
पूर्ण पूर्ण पिळायचे, पूर्ण पूर्ण पिळ पूर्ण.
नाही ग, जेवढं होतं तेवढं.
स्टार्ट.
हा
हा हा कसं आहे?
करायला काय खरं कर.
कसलं पिलं माहित आहे काय?
आता सेम तुला उभ्या व्हिडिओ.
दात.
आता उभे करायचे. अशा तऱ्हेने माझं स्वागत झालेलं आहे.
हा बघूया आता.
आता मी
हा
माझ्यासोबत म्हणजे चांगलंच होतं दरवेळेस, त्यामुळे मी म्हणजे मला कॉन्फिडन्स आहे, मला चांगलंच येणार आहे.
कॉन
शेवट मी राहिली आहे.
दोनच आहे.
माझ्यावर दया करा.
हे घेऊ का हे घेऊ?
तुझ्या मेंदूला आणि मनाला प्रश्न विचार.
हे हेच हेच म्हणाले, हेच घेऊ म्हणाले.
काय आहे काय?
मला चापट मारा.
हे असं का करता देव माझ्यासोबत?
चला वळीनं चापाट मारा.
कोण मारणार आहे?
कोण मारणार आहे?
सगळेच मारा म्हणा ना, हळू मारा
चौघी मारायचं. सावकाश मारा बिचारीला. एकुलतं एक लेकरू आहे.
चला
हा जावा की.
प्लीज.
जन्मोजन्मीचा बदला असेल तर घ्या. आणि हा क्लास मधला बदला.
क्लास मधला बदला.
हा चला पृथ्वी.
हळू मार, हळू मारा, हळू मार, हळू मार प्लीज.
हा ये नाही, हे नाही, हे नाही. हा
तुला चांगलंच येणार आहे, मला माहिती आहे. एक एक एकच चांगलं राहिले त्यातलं.
किती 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 हसरा चेहरा.
ओ हो, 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 हो.
आहा.
आम्हाला पण थोडं दे हा.
द्या
बघा, आम्हाला काय काय मिळाले
द्या द्या द्या.
मला तर चांगलेच हे मिळालेत गरमागरम.
मला तर लिंबू प्यायचं होतं.
आणि ह्यांना बघा.
आता हे तुम्हीच कप वाटून दिलेत, ह्यात काय नाहीये.
पण आम्ही बिस्किट आणलेलं नाहीये.
हे असं नाही चालत हा. गेम अरेंज करून सोड, मीच स्पॉन्सर मीच आहे.
मग तुमची चुकी हो ना.
मी वाटून वाटून खाऊया आपण, वाटून खाऊया.
होय,
चल.
अशी मैत्रीण पाहिजे सगळ्यांना.
तर हा अशा रीतीने आमचा हा गेम खेळून झालेला आहे. आता पुढचा गेमचं एक चाललंय डोक्यात, पण बघूया. तोपर्यंत बाय बाय. माझ्या कष्टाचं फळ मिळालं. एक चिठ्ठी उचलणं आणि 5 रुपये कमावणं, it's not joke. हो ना संजना?
होय.
चापटा मारून घेण्यापेक्षा 5 रुपये काय वाईट आहे. धन्यवाद, thank you. Like करा, फॉलो करा, सपोर्ट करा. बाय.
खरी उत्तर द्यायची मेन.
ट्रूथ अँड डेअर असं म्हणलं पाहिजे.
हा, एक मिनिट थांबा.
ट्रुथ का dare?
आता आम्ही अजून एक गेम खेळणार आहे, ट्रुथ अँड डेअरचा. त्यामुळं <laughs> बघा आता तुम्हाला काय मजा येणार आहे बघा.
दिल थांब के बैठी.
कोण कोण डेअर देणार आहे कुणाला कुठलं, आणि कोण ट्रुथ म्हणल्यावर कुठला प्रश्न विचारणार आहे माहित नाही. त्यामुळे बघा, तयार आहेत का सगळ्या?
हो हो.
Yes, I am always ready.
येस, चला. आमचं कार्टून. हा चला, ट्रुथ अँड डेअर खेळायचं आहे. बाटली डोक्यावर ठेवून हे करायचं नाही.
Hold.
हा, कोण फिरवत आहे?
कोण पहिला? आठवलं तुम्ही? कॅमेरामॅन सुरू करो.
आयुष्यात काहीतरी चांगलं करायला जाते आणि असं काहीतरी अंगलट येते. पहिल्यांदाच माझ्याकडे आलंय.
तसंच असते सारखं, नशीब आपल्या हाताला लागत नाही, नशिबात काय लागत.
हा चला, मला विचारा तर ट्रुथ आहे का डेअर आहे <laughs> तोवर टास्क का.
हा तर तर तुम्हाला ट्रुथ करायचंय काय, म्हणजे ट्रुथ सांगायचंय काय डेअर करायचं?
जास्त पर्सनल जायचं नाही हा, काय डेअर.
घाबरले मला, घाबरले ते, घाबरतात मला सगळी.
हा.
हा, डेअर. तर मॅडमांना आपण चांगला डेअर देऊया. त्या डेअर मधून ते पुढं काहीतरी शिकतील असा डेअर देऊया आपण. तर तुला तिथं जे जे कचरा दिसतो, कचरा तुला जेवढं
स्वच्छ भारत अभियान गेम खेळा. हा बरं ठीक आहे.
जेवढं जमेल तेवढं तुला काढायचं. सोपं आहे. तेवढं तुला जमेल 5 कागद गोळा करायचे.
आणि आता ट्रुथ म्हणलं तर चालतंय का?
नाही नाही, चेंज करू शकत नाही आपण.
करायचं.
चेंज करू शकत. चला वाका जरा.
आम्ही आता इथं गेम खेळायला आलेलो, तर आता ही सेवा पण म्हटलं करूया, डेअर दिले तर.
हा वाका वाका जरा वाका. हा हा असंच. हा 5 यात पण मोजा तुम्ही. हा जरा मनान करू नका.
जरा घाण ठिकाणी घेऊन जायला पाहिजे. झाले 5.
Okay,
okay, done.
काम झालेलं आहे, त्यामुळे मी बॉटल काय काय आहे याचं नाव, कॅमेरा <laughs> कॅमेरा पकडूनच
आता कोण आहे?
फिरवायला मला दिलेला, फिरवायचा मान मला दिलेला.
<laughs> तुम्हाला मान दिलेला.
चान्स त्यांना मिळालेला आहे.
चला, कोण सांगणार?
अरे विचारा, ट्रुथ का डेअर?
पण कोण सांगणार ते तर तू सांगितलेस.
हा हा, ट्रुथ का डेअर <laughs> विचारा.
काय निवडताय तुम्ही?
पाहिजे का ट्रुथ आहे, ट्रुथ.
हा, ट्रुथ आहे.
आवाज निघाला त्यांच्या, ट्रुथ आहे.
आपल्याकडे माईक नाही आहे, त्यामुळे मोठ्यानं सांगा. काय आहे, ट्रुथ आहे का डेअर आहे?
ट्रुथ.
ओके. आठवा करोडपतीचा प्रश्न नाही आहे. 7 करोड.
7 करोड मिळणार आहेत मला. 7 करोड. हा. तू कधी पण पप्पांच्या खिशामधले पैसे चोरलेस?
नाही.
खरं?
नाही, खरंच नाही.
अवॉर्ड द्या, अवॉर्ड द्यायला.
गुन्ही बाळ, गुन्ही बाळ आहे.
किती अवघड विचार करून, किती अवघड.
सभ्य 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 बाळाचा अवॉर्ड द्या.
हा की
किती गुन्ही बाळ आहे हे, किती गुन्ही बाळ आहे.
विचार करून कसा प्रश्न विचारला.
विचारून विचारून कसा प्रश्न विचार नाहीच म्हणणार तू.
ठीक आहे, चला. घ्या फिरवा.
चला,
मी बाहेर
पण ते खरंच सांगायचं आहे ना मग.
हा नाही घे. हा घे घे घे.
नाही, खरंच नाही.
नाही, हा अजून एकदा फिरवा.
आणि एकदा म्हणजे माझ्याकडे येऊपर्यंत.
जर वर्षाकडे आलेला आहे अशा प्रकारे. हा, ट्रुथ आहे का डेअर आहे सांग.
तू फोन लावत नाहीस, लावलेलं फोन बघून.
डेअर.
<laughs> हा, कोण विचारणार आहे?
डेअर करायचा शौक लागलाय.
हा
होय,
कोण?
तुमच्या विश्वास.
मी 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 सांगू काय?
हा.
हा, डेअर सांगितलंय तर एखाद्या छान असं रोमॅन्टिक सॉन्ग, म्हणजे सॉन्ग म्हणून दाखव. हा, ट्रेंडिंग कुठलं?
मला माहिती नाही.
जानू
अगं तू कुठं सांगायला, तिला डेअर the less.
कुठलं कुठलं पण म्हण, कुठलं पण म्हण. तिच्याकडे घ्या क्लोजअपला.
कुठलं म्हणू आता? गाणं आठवण आहे, तुम्हीच सांगा.
ए सांग कुठलं का
मग हारली तुम्ही सांगा म्हणजे काय हारलीस की.
अरे होय, तुम्ही सांगा की मग मी ते म्हणतो का असं.
हे असे असे चिटिंग केलं.
रोमॅन्टिक सॉन्ग कुठलं?
हा,
अशी कुटुंब सगळी रोमॅन्टिकच आहे.
आशिकी टू मधलं म्हण की.
हम
ते सॅड आहे.
Romantic sad.
ए ब्रेकअप आहे ते. हम तेरे बिना रह नहीं सकते.
रह नहीं सकते, राहू शकत नाही.
थोडा.
ओ.
म्हण. हा, थोडस म्हणू दे, एक दोन लाईन म्हणू दे.
क्लोजअप घ्या, क्लोजअप घ्या, सिंगरला क्लोजअप घ्या.
हाँ, हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा.
ते क्या वजूद. हा, संगीताची साथ मिळालेली आहे.
बस.
किती गम, किती गम, गम तिच्या तोंडावर दिसत होता, हसत हसत म्हणत होती.
आलं.
पल का मुझे था इंतजार, वो घडी आ गई.
हा, काय ट्रुथ आहे का डेअर आहे?
बॉटल फिरलेलं दिसलं.
हा,
मला ट्रुथ आवडेल, लगेच होईल ना.
कोण सांगणार? तुम्ही सांगितलं, मी बी सांगितलं, तू सांग आता.
मी माझं आलंय.
काय सांगू?
काही सांग.
ट्रुथ विचारायचं आहे तेव्हा.
ट्रूथ.
तुमचा कोण क्रश आहे?
हा, किती?
क्रश असं म्हणजे क्रश आत्ता नाही आहे, क्रश आधी होता, आता तो क्रश नाही आहे माझा, त्यामुळे मी नाही आहे.
पूर्ण क्रशला क्रश केलाय का?
नाही, क्रशला मी क्रॅश करून टाकले, त्यामुळे आता माझ्याकडे कोणताही क्रश उपलब्ध नाही.
खरं होतं हे उत्तर?
हो.
अगदी मनापासून, काळजापासून?
मनापासून, मनापासून.
ओके, चला. अशा प्रकारे आमचं गेम खेळून झालेलं आहे.
संपलेला.
तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कसं वाटले,
ए चला आपण जाऊया. ए जरा ये जरा.
कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि हे चाललंय आता मला सगळं आवरून जायचं. आता स्पॉन्सर म्हटल्यावर आता ती जबाबदारी माझ्यावरच आहे, त्यामुळे तुम्ही लाईक करा, तुम्हाला लाईक करायला पैसे पडणार आहेत.
आमचं काम झालेलं आहे. फोन ह्यातच आहे.
बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आम्ही चाललोय आता, आम्हाला तर लय मजा आली. रिव्ह्यू द्या, कसा वाटला?
मी दमलोय. आता मी चाल आणि रिव्ह्यू आणि मागत्यात बघ, असे असतात.
आम्ही दमलो पण आणि मज्जा पण आली दोन्ही.
गेम खेळून खेळून द्या.
कानाखाली खाऊन खाऊन कसं दमलाय तुम्ही.
हा.
Bye bye.